चतुर्थक विचलन, चतुर्थक विचलनाच्या संदर्भात आपण आता बघणार आहोत. मागच्या तासामध्ये आपण विस्तार पाहिला होता आणि चतुर्थक म्हणजे काय हेही देखील पाहिलं होतं. तर क्यू थ्री आणि क्यू वन यांच्यामधले फरक करून त्याची सरासरी म्हणजे Q three minus Q one divided two सूत्रापर्यंत आलो होतो आपण की यांचे सरासरी काढल्यानंतर चतुर्थक विचलन निघतं. म्हणजे पहिलं जे आहे दिलेल्या पदमालेमधलं वन फोर संख्या सुरुवातीची आणि वन फोर संख्या शेवटची वगळून मधल्या जे संख्या आहे त्यांच्या अंतरातली फरक आपण त्यातून काढत होतो. ठीक आहे, तर आता प्रत्यक्ष आपण चतुर्थक विचलन काढतो कसा हे आपण पाहू. तर सगळ्यात पर्यंत आपण साध्या पदमालेमध्ये चतुर्थक विचलन कसं काढतात ते पाहू. साध्या पदमालेमध्ये वरती हेडिंग टाकून द्या, साधी पदमाला, साधी पदमालेत चतुर्थक विचलन काढणे, साध्या पदमालेत चतुर्थक विचलन काढणे, साध्या पदमालेमध्ये चतुर्थक विचलन काढणे. तर त्याच्यामध्ये परीक्षेमध्ये प्रश्न असा येतो की खालील माहितीच्या आधारे, खालील माहितीच्या आधारे, खालील माहितीच्या आधारे, खालील माहितीच्या आधारे चतुर्थक विचलन, चतुर्थक विचलन, चतुर्थक विचलन माहीत करा. खालील माहितीच्या आधारे चतुर्थक विचलन माहीत करा. कधी कधी परीक्षेमध्ये प्रश्न असा येतो की चतुर्थक विचलन माहीत करा व त्याचा गुणांक माहीत करा, म्हणून ब्रॅकेटमध्ये व त्याचा गुणांक माहीत करा असं देखील लिहून ठेवा. गुणांक म्हणलं की एक सूत्र वाढला आपलं. चतुर्थक विचलन म्हणलं की फक्त Q three minus Q one divided two हे आपण क्यू डी चतुर्थक विचलन काढण्यासाठी वापरलेलं सूत्र आहे. आणि गुणांक म्हणला की Q three minus Q one भागिले Q three plus Q one ह्याला गुणांकाचं सूत्र. म्हणजे वरती जे आहे आपल्या विचलनामध्ये जे सूत्रातला भाग आहे तोच खाली येतो, फक्त प्लस मध्ये येतो. तर परीक्षेमध्ये गुणांक काढा म्हणला तर गुणांक काढायचा आणि नुसतं चतुर्थक विचलन काढा म्हणलं तर नुसतं चतुर्थक विचलन काढायचं. एक एक्झाम्पल घेऊ आपण. साध्या पदमालेमध्ये गुणमध्ये दिलेले आहेत दहा, बारा, त्यानंतर पंधरा, अठरा, वीस, पंधरा, अठरा, वीस, त्यानंतर तीस आणि चाळीस, तीस आणि चाळीस हे तुम्हाला गुण दिलेले आहेत. आणि वारंवारिता ही साध्या पदमालेमध्ये दिलेली असते का रे?
वारंवारिता ही साध्या पदमालेमध्ये लिहिलेली असते का? ती लिहिलेली नसते, करेक्ट.
नाही.
म्हणून मग आपल्याला फक्त काय दिलेलं असतं? गुण. गुण म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला काय दिलेलं असतं की एक्स दिलेला असतो, त्याच्या आधारावर आपल्याला काय काढायचंय? एफ काढायचं. ओके, ह्याला म्हणायचं एक्स. म्हणून एक्स मध्ये दहा, बारा हे बरोबर क्रमानं लावलेले की नाही ते पाहून घ्यायचे. क्रमानं लावलेल्या नसतील, चढत्या किंवा उतरत्या क्रमानं व्यवस्थित लावले गेलेले नसतील तर त्याला लावून घ्यायचंय. दहा, दहा नंतर बारा, बारा नंतर पंधरा, पंधरा नंतर अठरा, अठरा नंतर वीस, वीस नंतर तीस, तीस नंतर चाळीस, हे क्रमानं लावलेले आहे.
पंधरा, अठरा, वीस, तीस, चाळीस.
त्यानंतर याचं काय काढला, याला आपण एक्स म्हटलं. याच्यानंतर याची काढायची फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारिता. की दहा ही संख्या किती वेळा आलेली आहे?
एक.
एक वेळ आलेली आहे, म्हणून त्यासमोर एफ मध्ये एक लिहायचं, वारंवारिता एक. बारा ही किती वेळा आलेली आहे? एक वेळ आलेली आहे. पंधरा एक वेळा, अठरा एक वेळा, वीस एक वेळा, तीस एक वेळा, चाळीस एक वेळा. ओके, याला काय म्हणतो आपण? फ्रिक्वेन्सी, वारंवारिता. ही जी दिलेली नसते तर ती संख्या किती वेळा आलेली आहे दिलेल्या एक्स मध्ये ती बघायची, त्यानुसार तिथे लिहायचं. शक्यतो साध्या पदमालेमध्ये प्रत्येक संख्या ही एकदाच आलेली असते, त्यामुळे एफ मध्ये काय होतं? एक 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 येतं. मग काय करायचं, ह्या एफ ची बेरीज करायची, त्याला म्हणायचं एन.
एन.
काय येते बेरीज? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बेरीज आली.
सात. सात.
ओके, म्हणजे एन बरोबर काय आलं? सात. चतुर्थक आपण शिकलेलो आहोत, है की नाही? यापूर्वी तुम्ही चतुर्थक शिकलेला आहात, तर त्याच्या आधारावर आपल्याला काय करायचंय? विचलन काढायचं चतुर्थकाचं. चतुर्थकामध्ये एक्स आणि एफ असले दिल्यानंतर पुढे काय करतो बरं आपण, आठवते का तुम्हाला?
एम व्ही काढतो.
एम व्ही करतो, हा
नाही, डी एक्स.
मीन मध्ये एम व्ही काढतो आपण. मीन संतत पदमाला असेल तर एम व्ही काढतो, डीएक्स काढतो तर मीन मध्ये काढतो आपण.
डी एक्स काढ. डी एक्स काढ.
एक्स मध्ये एक संख्या गृहीत धरतो आणि त्याच्यातून डीएक्स काढतो. तर चतुर्थकामध्ये काय करतो? क्वार्टाइल, डिसाइल, पर्सेंटाइल. आठवा, चतुर्थक, दशमक, शतमक शिकवलेलं आहे मागच्या सेमेस्टर मध्ये.
सी एफ काढतो.
हा, सी एफ काढतो. काय काढतो आपण?
C F.
C F काढतो, करेक्ट. आता सी एफ मध्ये काय असतं की एफ मधली पहिली संख्या जशास तसे लिहिणे आणि या संख्येमध्ये ही संख्या मिसळणे.
या तशी मिसळणे.
एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन, तीन अधिक एक चार, चार अधिक एक पाच, पाच अधिक एक सहा, सहा अधिक एक सात.
दोन, तीन, चार, पाच, सात.
ही संख्या सी एफ मधली शेवटची संख्या आणि तुमचा आलेला एन हे सेम असेल तर तुमचा काढलेला सी एफ हे काय आहे?
सात.
बरोबर आहे. यानंतर आपल्याला काय करायचंय की एवढं आपल्याला चतुर्थकाप्रमाणे आपण काढून घेतलं, त्यानंतर आता लिहायचं ते म्हणजे चतुर्थक विचलन बरोबर. त्याला आपण शॉर्ट फॉर्म दिलाय, काय दिलाय? Q D is equal to, है की नाही? Q D is equal to काय? Q three minus Q one भागिले दोन.
Q three minus Q one.
हे सूत्र आहे. हम्म, मग याच्यातलं आपल्याला एक एक गट काढावा लागेल. क्यू थ्री ची संख्या काय माहित नाही, ती काढावं लागेल. क्यू वन ची संख्या काय माहित नाही, ती काढावं लागेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण क्यू वन काढू. क्यू वन म्हणजे काय?
पहिला चतुर्थ.
पहिलं चतुर्थक आहे की नाही? मग Q one is equal to, हा काय येतं सूत्रामध्ये?
Q three
N plus one divided,
divided four.
हा, डिवायडेड फोर. चतुर्थक म्हणल्यावर डिवायडेड भागिले चार.
चार.
दशमक म्हणल्या तर भागिले दहा असतं, शतमक म्हणलं भागिले शंभर असतं. ओके, आता मग क्यू वन बरोबर वन, एन किती आहे?
सात.
सात आलेले. सात अधिक एक भागिले चार.
चार.
म्हणून क्यू वन बरोबर एक आठ, सात आणि एक आठ भागिले चार, म्हणजेच क्यू वन बरोबर एक गुणिले आठ आठच, आठ भागिले चार.
अधिक आठ.
म्हणून क्यू वन बरोबर चार एक चार, चार दोन्ही आठ. म्हणून Q one is equal to
दोन.
दोन. क्यू वन बरोबर दोन. मग हे क्यू वन हे स्मॉल क्यू वन आहे. आपल्याला एक्झॅक्ट उत्तर काढायचं तर काय करावं लागेल? इन सीएफ. सीएफ मध्ये हे आलेली जे क्यू स्मॉल क्यू वन ची जी संख्या आहे ती कुठे येते, कुठे बसते नेमकं ती तपासावी लागेल. म्हणून इथे लिहावं लागतं in in C F is equal to दोन.
C
ही संख्या कुठे बसते? एक ते एक मध्ये बसत नाही, दोन ही दोन मध्येच बसते. म्हणून इन सीएफ पण काय आला?
दोन.
दोन. म्हणून capital Q one is equal to किती?
बारा.
बारा. त्याचा जो एक्स आहे, तो जो मेन आहे, मेन पार्ट जो आहे, एक्स जो आहे, ती त्याचं व्हॅल्यू असते. हा? म्हणून capital Q one is equal to बारा.
बारा.
म्हणजे आपल्याला एकाचं उत्तर मिळालं, क्यू वन चं उत्तर मिळालं.
मिळालं.
आता असंच आपल्याला काय करायचंय? क्यू थ्री चं उत्तर काढायचंय. चला सांगा मला, क्यू थ्री तुमच्याकडे गणित दिलेलं आहे का?
हो सर.
हा, चला, क्यू थ्री बरोबर काय आता? तीन. इथं तीन आहे म्हणजे तीन. N plus one divided four.
Plus divided
Q three बरोबर तीन सात अधिक एक भागिले चार. क्यू थ्री बरोबर तीन सात आणि एक आठ भागिले चार.
आठ. चार.
क्यू थ्री बरोबर तीन आठ किंवा आठ त्रिक किती?
चोवीस.
भागिले चार.
चार.
क्यू थ्री बरोबर चार एक चार,
सहा.
चार चोक वीस, चार पंचे
वीस, चार चाळीस, चाळीस,
चार पंचे वीस, चार सख चोवीस.
चोवीस,
बरोबर आहे ना? मग काऊन हसताय तुम्ही? हा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख
चोवीस.
चोवीस.
चोवीस. म्हणून क्यू थ्री बरोबर सहा.
सहा.
आता हे काय करायचंय? In C F.
C
In C F is equal to सहा ही संख्या कशामध्ये बसते बरं?
सहा बस.
बघा, सहा ही संख्या सहा मध्ये बसते, पाचच्या मध्ये बसत नाही. मग आता याचा इन सी एफ सहा आहे आणि मग कॅपिटल क्यू थ्री काय असेल?
तीस.
तीस असेल. याचा जो एक्स ची किंमत असते तो ती असते, बरोबर आहे?
हो सर.
हम्म चला बघा आता मग इन सी एफ सहा म्हणून कॅपिटल क्यू थ्री बरोबर
सहा.
तीस.
तीस.
तीस. हे आपल्याला क्यू थ्री ची किंमत मिळाली. आता हे क्यू वन काढलं आणि क्यू थ्री काढलं, आता सूत्रामध्ये मांडायचं सरळ सरळ, तर क्यू डी बरोबर Q three minus Q one भागिले
Three minus Q one. Q three minus
भागिले दोन. क्यू डी काढायला आपण चतुर्थक, हम्म, गुणांक नाही, तर क्यू थ्री ची किंमत किती आहे?
हां.
तीस वजा क्यू वन ची किंमत किती आली होती?
बारा.
बारा.
बारा भागिले
दोन.
दोन.
दोन, म्हणून तीस मधून बारा गेले, अठरा राहिले, भागिले
तीस. अठरा. दोन.
दोन.
दोन, बे एक बे, दहा नवे अठरा, म्हणून क्यू डी किती आला?
अठरा. क्यू डी नऊ.
नऊ आला. म्हणजे चतुर्थक विचलन किती आलं?
नऊ.
नऊ आलं. परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला चतुर्थक विचलन माहीत करा, साध्या पद्माला असेल तर आपल्याला इथे चतुर्थक विचलन मिळालं. पण परीक्षेमध्ये असं विचारलं चतुर्थक विचलन व त्याचा गुणांक माहीत करा, Calculate the quartile decile quartile deviation with किंवा its coefficients, quartile deviation its coefficient from the following data. Quartile deviation पण काढा आणि it's coefficient पण काढा. It's coefficient म्हणजे गुणांक पण काढा. तर गुणांक काढायचा असेल त्याच्या पुढे थोडंसं आपल्याला जावं लागेल. मग काय करावं लागेल त्यासाठी आपल्याला पुढे जाण्यासाठी तर सूत्र मांडावं लागेल, चतुर्थक विचलन गुणांक बरोबर, एक तर मराठीमध्ये लिहा चतुर्थक विचलन गुणांक बरोबर किंवा C of Q D is equal to म्हणजे coefficient of quartile deviation is equal to, त्याला शॉर्ट फॉर्म केला आपण, काय सूत्र आहे?
सूत्र of Q D Q Q three minus minus
Q three minus sorry हा minus Q one, हे नाही बरं का, भागिले क्यू थ्री अधिक Q one.
Q one. Okay. Three अधिक Q one.
आता उत्तर ठेवून द्या. क्यू थ्री ची किंमत किती आहे? तीस वजा बारा भागिले तीस अधिक बारा, तीस वजा बारा अठरा आणि तीस अधिक बारा किती व्हायला लागले बाळा?
बारा. बारा. अठरा.
हम्म
बेचाळीस.
बेचाळीस. मग अठराला C of Q D is equal to अठराला बेचाळीस ने भागलं किती येतं?
एक.
हा, अठरा भागिले बेचाळीस शून्य पॉइंट
बेचाळीस.
बेचाळीस.
नक्की
हो sir.
हो, शून्य Point बेचाळीस.
zero point
बेचाळीस.
बेचाळीस.
four two zero point
Four two.
Four two.
four two. गुणांक नेहमी कसा येतो?
Point.
Zero point मध्ये येतो. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं मी, आहे की नाही? जेव्हा आपण विस्तारचा गुणांक काढू लागलो होतो तेव्हा सांगितलं होतं तुम्हाला की गुणांक हा नेहमी पॉइंट मध्ये येतो, झिरो पॉईंट समथिंग. कधीतरी एखाद्या वेळेस गुणांक हा सहसा जेव्हा परफेक्टली वितरण असेल, सगळं परफेक्ट असेल तेव्हा कधी येतो, एक येतो, पण maximum time zero point something असतो. झिरो पॉईंट बेचाळीस आलेला आहे.
सम
समजलं का?
हो सर.
चतुर्थक विचलन व त्याचा गुणांक साधा पदमालेमध्ये कसं काढतात ते जर समजलं नसेल तर रिपीट मध्ये एकदा मी तुम्हाला सांगतो. ओके, लिहून घ्या मग.